नमस्कार, shramik Ekta न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
मुखेड तालुक्यात शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करत शासनावर तीव्र टीका करण्यात आली आहे. तालुक्यातील शेतकरी भीषण पूरपरिस्थितीमुळे पूर्णतः हवालदिल झाले असून शेतीची मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. तरीही शासनाने केवळ हेक्टरी पा आठ हजार पाचशे रुपयाची मदत जाहीर करून शेतकऱ्यांची थट्टा केली असल्याचा आरोप करत मुखेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिनांक सहा ऑक्टोबर रोजी रास्ता रोको आंदोलन केले आहे. या आंदोलनातून शासनाच्या निष्क्रिय भूमिकेवर जोरदार निषेध नोंदवून अकरा प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. आंदोलनकर्त्यांनी तहसीलदार राजेश जाधव यांना निवेदन देऊन मागण्याची तातडीने पूर्तता करावी अशी मागणी केली आहे. या विविध मागण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास या रास्ता रोको आंदोलनानंतर येत्या काळात संपूर्ण बंद उभारण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. मुखेड तालुक्यात सलग तीन ते चार वेळा अतिवृष्टी झाली आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर अनेक गावे शंभर टक्के नुकसान झाले असून अनेक घरांचे नुकसान झाले. त्या यांना तात्काळ शासनाने मोबदला घ्यावा आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत करावी, अन्यथा आगामी काळात मुखेड तालुक्यात कोणत्याही लोकप्रतिनिधी व मंत्र्यांना तालुक्यात फिरू देणार नाही. शेतकरी पुत्र बालाजी पाटील ढोसणे यांनी तीव्र भावना व्यक्त केली आहे. यावेळी शेतकरी पुत्र संघर्ष समितीचे बालाजी पाटील ढोसणे, बालाजी पाटील सांगवीकर, गिरीधर पाटील केरुडकर, व्यंकट इंगळे, बालाजी इंगळे, प्रशांत देशमुख, किरण बोडके, संतोष डाकोरे, श्याम डाकोरे, शंकर तरटे, रामदास पाटील, दत्तात्रय कदम, व्यंकट डुमने, केरबा शिंदे, अर्जुन कदम, तुकाराम डाकोरे, विठ्ठल गायकवाड, केरबा गाडवे, व्यंकट भायदे, रमाकांत पाटील जाहूकर यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
जे हा शेतकऱ्यांची थट्टा करून हेक्टरी शेतकऱ्यांना आठ हजारावर बोळवण करते, हे कुठेतरी सरकारनं त्या सरकारची थट्टा थांबवलं पाहिजे. आणि तात्काळ पंजाब राज्याचा काहीतरी आदर्श घ्या, त्यांचा गु खावा तुम्ही. आम्ही भाषा बोलू नये, पण आता आम्हाला बोलायची वेळ आलेली आहे. आणि शेतकऱ्यांना हेक्टरी तात्काळ पन्नास हजार रुपये द्या. शेतकऱ्यांचा सरसकट कर्ज शेतकऱ्यांचा सरसकट कर्ज माफ करा. शेतकऱ्यांच्या लेकराचं शैक्षणिक शुल्क माफ करून पीक विमाचे महत्वाचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांना आमच्या नांदेडचे दीड हजार कोटी रुपये यावर्षी शेतकऱ्यांचे बुडवलेले आहेत, कारण का पीक विम्याचे चार महत्वाचे ट्रिगर शेतकऱ्यांनी वगळलेले आहेत आणि ते चार ट्रिगर तात्काळ लागू करावेत आणि शेतकऱ्यांना कुठेही कमी लोकू नये यासाठी आम्ही आज रास्ता रोको केलेले आहोत. आणि जर आमच्या मागण्या जर येणाऱ्या आठ दिवसात मान्य झाल्या नाही तर मी तहसीलदार साहेबांच्या, पोलीस निरीक्षक साहेबांच्या समोर आमच्या मुखेडमध्ये एकाही मंत्र्याला तुम्ही शासकीय दौरे पण घेऊन या आणि आम्ही फिरू देणार नाही एवढं आम्ही सांगता.
ज्या अ, फडणवीस सरकारनं ज्या वेळेस ते विरोधी पक्ष म्हणून होते, विरोधी पक्ष असताना शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचं काम त्यांनी केलं. आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना सक- नक्कीच न्याय देऊ, ही त्यांची प्रामाणिक भावना होती. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. मग ज्या वेळेस तुमची सत्ता आली, केंद्रात नाही, केंद्रात तर आहेच, पण राज्यात सुद्धा सत्ता आल्यानंतर एक हाती सत्ता येऊन सुद्धा शेतकऱ्यांना जर शेतकऱ्यांचा सातबारा तुम्ही कोरा करतो म्हणून बोलला होता, तो सुद्धा आज किती दिवस उलटून गेले, पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला नाही. निसर्गाची आपत्ती आहेत, पण त्यासोबत सोबत तुम्ही घडून आणलेली आपत्ती सुद्धा या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं तुमचा जाहीर निषेध करतो. आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलं तुम्ही म्हणून आम्ही तुम आमच्या गळ्यामध्ये पानं घालून तुमचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही जर केल्या केल्या तर आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, कोणी असेल तर त्या शेतकरी शेतकऱ्याचे पोरं या ठिकाणी त्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी एवढी भावना व्यक्त करतो.
ठिकाणी मुखेड तालुका शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने मुद्दे क्रमांक एक ते अकरा संदर्भात प्राप्त झालेलं निवेदन स्वीकृत करत आहे आणि आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने जे काही मला पाठपुरावा करायचा आहे ते तहसीलदार म्हणून किंवा प्रशासन म्हणून मी शासनाला पाठपुरावा करत आहे. धन्यवाद.